G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
आणि सीतानी. आता तुम्ही 15 वेळा ओम म्हणायचा, मोजून म्हणा, म्हणा दोघ जण.
झाले पाना चोरीशी तुझ न भले, भ्रांती दैत्य विस्मृती नाशी, जागृत होई आत्मय रामा, अनामा सचित सुख घन साक्षात परब्रह्म अखिल व्यापुनी उरलासी.
श्री स्वामी समर्थ. आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कर्जतमधील या ठिकाणी संत सद्गुरू गोदड महाराज यांचं जन्मस्थळ असणाऱ्या ध्यान मंदिरामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर दिंडोरी प्रणित नाशिक येथील केंद्राच्या अंतर्गत या ठिकाणी स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हरिनाम सप्ताहाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी वेगवेगळे पारायण होत आहे आणि अशा पद्धतीने एक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. विशेष म्हणजे यामध्ये सर्व महिला ज्या आहेत त्या पुढाकार घेऊन हा सर्व कार्यक्रम करतायत. यामध्ये होम हवन इथपासून सप्ताहाच्या सर्व काम हे महिला करतायत. विना घेण्यापासून ते सर्व पारायणापर्यंत सर्व उपक्रम या ठिकाणी महिला करतायत. या ठिकाणी संयोजन समितीच्या ज्या ताई आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलूया. हां, श्री स्वामी समर्थ. काय काय कार्यक्रमांचं या ठिकाणी या निमित्ताने आयोजन करण्यात आलेलं आहे?
आज शनिवार 20 तारीख, 20 ते 26 तारखेपर्यंत स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आपण हा सप्ताहाचा घेतो. आजचा प्रथम दिवस मंडल स्थापना आहे आणि तसेच गुरुचरित्र वाचन सुरुवात झाली. तसेच 2 विणे आणि 2 स्वामीचरित्र आणि 2 जपमाळ अशा प्रकारे आपलं सगळं आजपासनं सुरुवात झाली. आणि ह्यानंतर 7 दिवस रोज वेगवेगळे याग होतील. उद्या गणेश याग होणार आहे, परवा दिवशी चंडी याग, नंतर स्वामी याग आणि नंतर मल्हारी याग आणि श्री सत्य देवदत्त म्हणजे शेवटची सत्यनारायणाची पूजा करून आपण समाप्ती करतो. आणि हे सगळं सप्ताह जो आपण पार पाडतो ते सगळ्या महिलाच पार पाडतात. विण्यापासून जी सगळी जी सेवा काही असेल ती सगळी आपण महिलांच्या मार्फतच करून घेतो. ह्या याज्ञिकीताई आहेत आणि ते याज्ञिकी सांभाळतात, वागताई <laughs> वागताई याज्ञिकीचं सांभाळतात.
वागताई.
म्हणजे अशा प्रकारे सर्व महिला आपल्या आपल्या पद्धतीने आपापलं जे जबाबदारी दिली ती पूर्णपणे पार पाडतात ते.
साधारण किती महिला सप्ताहासाठी या ठिकाणी वाचनाला बसवला आहेत आणि काय काय या ठिकाणी उपक्रम करता येत आहेत आणि याज्ञिकीचं काम करता तुम्ही, कसं वाटतं सर्व हा उपक्रम पाहून धार्मिक विधी होतो?
श्री स्वामी समर्थ. हा जो उपक्रम आहे त्यात आज प्रथम सुरुवात आपले मंडल स्थापना आणि षोडशोपचार पूजन, अजून गुरुचरित्र वाचन, नित्य स्वाहाकार आणि हे आपलं 10:30ची आरती, त्रिकाळ आरती आणि स्वामींचा षोडशोपचार पूजा, अभिषेक. आणि मला जे वाटते म्हणजे आनंद वाटतो आहे किंवा करून जे मी काम करते ते महाराज माझा स्वामी महाराज माझ्याकडून करून घेत आहेत आणि चांगल्या प्रकारे मी करते स्वामींच्या कृपा आशीर्वादाने. एवढंच.
ताई तू येणार आहे? हा, तू काय काम पाहते आता? <laughs> बरं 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 बरं. या ठिकाणी आपल्या समेत आदितीताई आहे, ती देखील या ठिकाणी या सप्ताहामध्ये अतिशय चांगलं काम करत आहे, याज्ञिकीचे सहाय्य ती करत आहे. काय वाटतं सर्व एवढ्या धार्मिक याच्यामध्ये हा सोहळा संपन्न होतो, काय?
श्री स्वामी समर्थ. आज आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जो सप्ताह चालू होतो, आपल्यात वर्षभरात दोनदा सप्ताह घेतो आपण, स्वामी समर्थ दत्त जयंतीला आणि स्वामींच्या पुण्यतिथीला. तर हा सप्ताह घेत असताना एक इतकं छान म्हणजे भक्तिमय वातावरण असतं की सप्ताह चालू असताना आम्हाला काही तहान भूक काही झोपेचं पण काही नसतं. प्रहरे चालू असतात आणि स्वामींचं अखंड नाम चालू असतं ना, तर त्यावेळेस अतिशय म्हणजे प्रसन्न वातावरण असतं. सप्ताह संपल्यावरही आम्हाला असं वाटतं की हा सप्ताह संपल्यावर करमत नाही, की असं वाटतं आपण मंदिरात जाऊन बसावं. तर मला हीच विनंती करायची सर्व भाविक भक्तांना की तुम्ही एकदा तरी येऊन आहे ना स्वामींच्या आरतीला या किंवा प्रहरे सेवेला या, स्वामींचा जप करा किंवा स्वामी चरित्र वाचायला या. तुम्हाला जो अनुभव येईल तो तुम्हाला म्हणजे काहीतरी स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही.
या ताई आहेत, त्यांनी विणा घेतलेला आहे. काय वाटतं सर्व महिला करतायत, विणाही तुमच्याकडं आहे, काय आहे भावना, कसं वाटतं सर्व हे कार्यक्रम? ताई येते,
छान वाटतं. आणि आज हे पारमार्थिक ह्याच्यामध्ये असं उल्हास येतो आणि उत्सव वाटतो.
तुम्ही पण पारायणामध्ये सहभागी झाला.
हो, आहेत ना पारायण आणि हे प्रहर सेवा आणि यात सहभाग आहेत.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
या सर्व माता भगिनी आहेत, त्या महिलांनी या ठिकाणी सहभाग घेतला आहे. आपण जर पाहिलं तर सर्व महिला या ठिकाणी नियमितपणे या वाचन आणि अखंडपणे हरिनाम स्वामींचं चालू आहे. वेगवेगळं पारायण या ठिकाणी आहेत. मोठ्या संख्येने महिला या त्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेत. या सर्व कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा होतो ते तनपुरे आबा आहेत. आपण आता त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. त्यांच्याबरोबर प्रकाश महाराज आहेत, आपण त्यांनाही या ठिकाणी बोलूया की हे कसं आयोजन आहे. आबा या मुलाखत होत तर या श्री स्वामी समर्थ. आपण या वर्षी देखील या ठिकाणी स्वामींच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सप्ताहाचं आयोजन केलं आहे. सर्व महिला सहभागी आहेत. हा सर्व उपक्रम या ठिकाणी कशा पद्धतीने साजरा होतो, काय काय उपक्रम होतात, सर्व महिला या ठिकाणी करतात, काय वाटतं?
दिंडोरी प्रणित मार्गाचे जे काही केंद्र कर्जत तालुक्यामध्ये आहेत, भैरववाडी आहे, त्यानंतर पहिले कुळधरण आहे, त्यानंतर पलीकडे भांडेवाडी आहे, शहाजीनगर आहे, ध्यान मंदिर आहे, परत राशीन आहे, त्यानंतर परत कोरेगाव आहे आणि दिघी. इथले सर्व सेवेकरी जे काही मोजके सेवेकरी असतात प्रतिनिधी स्वरूपात, त्यांनी सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतला आहे. आज पहिला दिवस होता. काल मंडलांची मांडणी करून आज सकाळी त्यांची पूजा झालेली आहे. हा सगळा कार्यक्रम सर्वसाधारण आज 6 तास 5 तासाचा चालतो दिवसभर. त्यानंतर हवनसुद्धा जेवढे का मंडल तिथं आहेत, जेवढे प्रातिनिधिक स्वरूपात जे देवांची स्थापना केली त्यांचं आज हवन होतं. अत्यंत चांगला खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपला. यावर्षी उन्हाळा प्रचंड असल्यामुळं उपस्थिती तशी आमच्या दृष्टीने कमीच आहे, कारण आपली कॅपॅसिटी 99 सेवेकऱ्यांची आहे. मला वाटतं त्यावेळेस काहीतरी 53 सेवेकरी वाचायला बसलेत. निश्चितचपणे चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे.
महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो.
महिलांचाच प्रतिसादच जास्त आहे, कारण जेवढे काही सेवेकरी महिलाच सर्व याज्ञिकेचं कामसुद्धा सर्व महिला.
सर्व महिलाच काम करतात, ते कसं करतात एवढं सर्व?
एकदा त्यांना शिकवलं की मग आणि त्यांच्या ताब्यात दिलं आहे, म्हणजे पुरुष माणसं आम्ही कोणी दोघंही त्याच्यामध्ये लक्ष घालत नाही. अत्यंत फक्त चुकलं काहीतरी विचार, त्यामुळे आपण इथून हलून चालत नाही. प्रहर सेवा असेल किंवा याज्ञिकी असेल, जेवढं जेवढं यज्ञ पेटवणं वगैरे जो तो आपण या ठिकाणी गुरुचरित्र हवनयुक्तसुद्धा एक चालू आहे, नवनाथ ग्रंथ चालू आहे, श्रीपाद श्रीवल्लभ चालू आहे, त्यानंतर श्रीमद भागवत चालू आहे, नवनाथ ग्रंथ चालू आहे. हे जे प्रत्येकाला जर का तुम्ही जर जबाबदारी सोपवली तर त्या जबाबदारीप्रमाणे प्रत्येकजण त्या ठिकाणी काम करतो, तर कुठल्या बाबतीमध्ये काही अडचणी येत नाहीत. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी होतो. आणि दिंडोरी प्रणित मार्गाचे जे नियम आहेत त्याला अनुसरूनच आपण सर्वजण या ठिकाणी कार्य करतो. मनाने कुठलाही या ठिकाणी कोणी काही करायला परमिशन नसते, कारण जे दिंडोरीची परवानगी असेल तरच आपण करू शकतो, अन्यथा सर्व प्रहरसेवा असेल, रात्रसेवा असेल, सर्व काही त्यांच्या नियमाप्रमाणे सर्व या ठिकाणी चालते आणि उत्स्फूर्ततेने भाग घेतात. कोणाला म्हणावं लागत नाही की तुम्ही या की तुम्ही बसा, काय नाही, आपोआप येतात, बसतात, त्यांचे ते सेवा हजर करतात. या ठिकाणी बालसंस्कार केंद्र आमचं जे आहे ते फार चांगल्या पद्धतीत चालतं. जवळजवळ 30 ते 40 विद्यार्थी या ठिकाणी बालसंस्कार केंद्राला आहेत. त्यांचा सहभाग अत्यंत सकाळपासून प्रहरसेवेमध्ये त्यांनी अत्यंत चांगला भाग घेतला आहे. वीणा असेल, स्वामीचरित्र असेल किंवा गुरुचरित्र, तुमचा स्वामीचरित्र अधिक जप ह्या पद्धतीचे कार्यक्रम याच्यामध्ये सर्व येतात.
या ठिकाणी या मंदिरामध्ये सेवा करणारे आहेत प्रकाश महाराज काकडे. काय वाटतं, एवढा सगळा हा सप्ताह आहे आणि महिला यामध्ये हिरिरीने भाग घेत असतात?
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी स्वामी पुण्यतिथीनिमित्त आम्ही सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. ह्या नियोजनमध्ये महिलांचा भाग जास्त आहे. काल परवा मंदिर स्वच्छ करून सगळे ग्रामदैवतांना मानसन्मान करून ह्या पारायणाला सुरुवात केलेली आहे. या या ही जी मंडळ जी स्थापन केली ते सगळं महिलांनी सगळं ते बघितलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे इथं प्रतिसाद मिळाला. गुरुचरित्र पारायणाला पण भरपूर संख्येने महिला बसलेल्या आहे. दरवर्षीप्रमाणे हे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा <clears throat> सप्ताह पार पडतो.
आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की अखंड हरिनाम सप्ताह स्वामी समर्थांचा सुरू झालेला आहे. सर्व महिलांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आहे. याज्ञिकीपासून सर्व उपक्रम या महिला करतायत. अशा पद्धतीने एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा सप्ताह अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आपल्याला पार पाडत असल्याचं दिसून येतं. G news चॅनलसाठी अहिल्यानगरवरून गणेश जेवरे. श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ यांचे सर्व धार्मिक ग्रंथ पुस्तके आपल्याला हवी असल्यास ते आता कर्जतमध्ये उपलब्ध झाले आहे. विवेकानंद पुस्तकालय ST stand समोर या ठिकाणी आपणाला हवे असणारी सर्व धार्मिक ग्रंथ पुस्तके उपलब्ध झाली आहेत. संपर्कासाठी पत्ता 9423461394.